आठ जूनचा दिवस होता. माझ्या आत्या बहिणीचं लग्न होतं आणि आम्हाला जायचं होतं धीमई बँक्वेट हॉलला. अकराची ट्रेन पकडायची होती आणि त्या दिवशी मला रेसिपीसुद्धा बनवायची होती. मी रेसिपी बनवायला घेतली आणि अकराची ट्रेन पकडायची होती. मग हो बोले चल फटाफट बनव. तर हे बघा, सागर वेट्स तृप्ती, तृप्ती माझी बहीण, आणि हा आहे धीमई बँक्वेट हॉल. तर म्हटलं चला आता फटाफट रेसिपी बनवूया, कारण की ट्रेनवाले तर कोणासाठी थांबत नाही. तर मी बनवले होते bread rolls, vegetable bread rolls, आणि मला फटाफट बनवायचे होते कारण की मला वीस मिनिटातच तयार तयारी करायची होती. आणि हे बघा माझी वीस मिनिटाची तयारी. चलो इतनी भी बुरी नहीं लग रही हूँ. <laughs> तर मी बिना मेकअपनेच आता रेसिपी बनवली. तर मी घेतलेले आहे दोन कांदे बारीक कट करून, एक सिमला मिरची, एक गाजर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या छोटे छोटे बारीक बारीक कट केलेले होते. आता मी घेतलेला आहे नॉनस्टिक पॅन, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं का त्यामध्ये कांदे फ्राय केलेले आहेत आणि मिरची, हिरवी मिरची फ्राय केलेली आहे. ठीक आहे, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. कांदे पाच मिनटं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी ॲड केलं सिमला मिरची आणि गाजर आणि दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजू दिलं. सिमला मिरची आणि गाजर जास्त शिजवायचं नाही, थोडंसं क्रंची असलं तरी चालेल. ठीक आहे, आता हे बघा छान असं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता त्यामध्ये ॲड केलेले होते मी मसाले. तर आपल्या भाजीचा मसाला ॲड केलेला होता, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आणि तुमच्याकडे कुठलाही भाजीचा मसाला असेल ना तर तुम्ही ॲड करू शकतात. किचन किंग असेल तर अतिउत्तम. आणि हे सर्व आता मसाले तीस ते चाळीस सेकंदापर्यंत शिजू द्यायचे आहेत, फ्राय होऊ द्यायचे आहेत. आता त्यामध्ये मी ॲड केलेला होतं बॉईल बटाटा. चार बटाटे मी बॉईल करून मॅश करून ठेवले होते, ते मी आता त्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि छान असं फिरवू द्यायचं आहे, छान मिक्स करून द्यायचं आहे. इथे मला कमीत कमी दहा ब्रेड रोल्स तरी बनवायचे होते, कारण की आमच्या घरात पाच माणसं आहेत, तर कमीत कमी दहा तरी बनवायचे होते मला ब्रेकफास्टसाठी. तर मी चार बॉईल बटाटे घेतले होते. ठीक आहे, आता लास्टमध्ये मी ॲड केलं दीड छोटा चमचा गरम मसाला आणि थोडंसं तुम्ही कोथिंबीर ॲड केली तरी चालेल, मी कोथिंबीर ॲड केलेली नाही आहे, त्याची काही जास्त आवश्यकता नाही. थोडंसं मी गरम मसाला ॲड केला लास्टमध्ये आणि मिक्स केलं. ठीक, आता हे थंड होऊ द्यायचं थोडंसं, म्हणजे दहा मिनटापर्यंत तरी थंड होऊ द्यायचं. तर मी फटाफट फॅनखाली थंड करायला ठेवलेलं, कारण की मला खूप घाई झाली होती. जर ट्रेन चुकली असती तर आमचं लग्नसुद्धा राहिलं असतं. तर आता इथे मी घेतलेलं आहे दोन छोटे चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड केलं आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, आता तुम्ही कुठलाही शेप देऊ शकतात. मी इथे सिलेंडर शेप देत आहे ब्रेड रोलसाठी आणि ते कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवायचं आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, मी पाच ते सहा ब्रेड क्रम्स घेतले होते, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते, सॉरी ब्रेड घेतले होते, मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते आणि ब्रेड क्रम्स बनवले होते. हे बघा, तर आता फटाफट हे सर्व मी ब्रेड रोल्स बनवून घेतले. अगोदर सहा बनवले, नंतर पुन्हा सहा बनवले, म्हणजे एकूण बारा झाले होते. ॲक्च्युली मला दहाच बनवायचे होते, पण बारा झाले होते. आता कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि गॅस मिडियमच ठेवला आणि छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय होऊ दिलं. पहिले दोन ते तीन मिनटं जास्त ह्याला म्हणजे हात लावायचं नाही, थोडंसं फ्राय होऊन द्यायचं आणि नंतरच पलटायचं, नाही तर फुटायची शक्यता असते. सहसा नाही फुटत, पण तुम्ही जास्त रिस्क घेऊ नका, ठीक आहे. तर हे बघा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान मस्त कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आणि सर्व ब्रेड रोल्स मी असेच फटाफट फ्राय करून घेतले आणि हे बघा तयार झाले. आता कारण की मला फटाफट तयारीसुद्धा करायची होती आणि ज्यांच्या घरात मुलं असतात त्यांना अगोदर मुलांचे पण बघायला लागते आणि नंतर मग स्वतःला तयारी करायला लागते. <laughs> ज्यांच्या घरात मुलं आहेत ना, लहान मोठी, लहान असो का मोठी असो, त्यांचा संताप काढायचा आहे तो काढायचाच आहे. तर हे हे बघा, मी लास्ट शूट फटाफट केलं आणि फटाफट म्हणजे जितक्या घाईत होत असेल इतक्या घाईमध्ये मी नाश्ता करून ब्रेकफास्ट करून तयारी केली. आणि मग नंतर आम्ही पोचले धीमई बँक्वेट हॉलला. पावणे बाराला पोचले, साडेबाराचं लग्न होतं. तर हे बघा, अगोदर आमच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आम्ही आणि नंतर मग ग्राउंड फ्लोअरला गेले आणि तिथे मस्त पाईनॲपल सॉरी वॉटरमेलन ज्यूस पिला. आणि हा आहे जेवणाचा मांडव, नाही सांगता येणार ह्यांना, हा हॉलच आहे जेवणाचा हॉल. इथे आम्ही जे लग्न लागल्यानंतर खूप सारा शाही खाना खाल्ला आणि तीन तीन वेळा आईस्क्रीम खाल्ले. आणि माझी मुलं कन्फ्यूज झालेली ग्लास कुठे ठेवायचा. फर्स्ट फ्लोअरला गेले तर जास्त माणसं नव्हती, फक्त माझ्या माहेरचीच माणसं आलेली आणि ऑलरेडी तिथे सरबत वाटप चालूच होतं. तर आता ही आहेत माझ्या माहेरची माणसं जी ऑलरेडी येऊन राहिलेली माझ्या अगोदरच. थोड्या वेळानंतर नवरदेवाची एंट्री झाली आणि एक अक्षदा पडल्यानंतर माझ्या बहिणीची एंट्री झाली, म्हणजे माझ्या आत्या बहिणीची एंट्री झाली. आणि ती तिच्या मामाबरोबर आली. म्हणजे हे माझे काका आहेत, हे दोन्ही एक ब्लॅक अँड व्हाईट ड्रेसमध्ये हे काका आहेत, मागे तिचा भाऊ आहे सुदर्शन. आणि लग्न सोहळा खूप आनंदाने पार पडला. आणि मी अगोदरच सांगितलं होतं की लग्न झाल्यानंतर आम्ही खूप सारा शाही खाना खाल्ला आणि तीन तीन वेळा आईस्क्रीम खाल्ले आणि खूप सारं फोटोशूट केलं. तर तुम्हाला जर माझा रेसिपी आवडली असेल, म्हणजे माझ्या ब्रेड रोल्सची रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मा आणि फेसबुकवर पाहत असेल तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay friends, bye bye, take care and thank you.